तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपमध्ये एडिट केलेला आहे. एकदम भारी, एकदम खतरनाक एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओ जे मटेरियल आहे म्हणजे बिटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि आपले सर्व मटेरियल, हे सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती जाऊन एक वेळेस नक्की बघा. जर मित्रांनो मला आपलं मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची लिंक तुम्हाला लगेच डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
अडतया अडतया सार नडतया.
आणि माझी ऐश्वर्या राणी मल्लिका मैना तू माझी काळीज जाळू नको, टाळू नको.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्या नंतर इथून आपलं जे Alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर मला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो आपले शेक इफेक्ट आणि बिटमार्क सॉन्ग जे आहे तुम्ही ते इनपुट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मला काय काय करायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तुम्हाला जो फोटो दिलेला आहे त्यावरती तुम्हाला टॅप करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इफेक्ट मित्रांनो कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत तुम्हाला आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर ग्रुप 5 म्हणजे ग्रुप 5 हा जो तुम्हाला एक सुरुवातीला ग्रुप दिसत आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे. ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. या साईडला मित्रांनो 2 हाईड आहेत, बघू शकता, ते ऑन करून घ्यायचे आहे. ऑन करून घेतल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या ग्रुपचं, सॉरी तुमचं किंवा तुमच्या चॅनलचं किंवा मित्रांनो तुमचं एडिटिंगचं जे काय नाव असेल लोगोचं तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहे. बघू शकता मी ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे, म्हणजे तुम्हाला काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर ग्रुप 1 हा जो आणि तुम्हाला पेज दिसून जाईल, म्हणजे ग्रुप दिसून जाईल, त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. इथे एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. इथे इमेजवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला आणि कलर अँड फिल्म जाऊन इथं परत इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा कोणताही एक इमेज आहे ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर बघू शकता मी एक इमेज ॲड करून घेतलेलाच आहे. त्यानंतर Sarja tu Raja tu हा जो तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचा आहे. परत त्यावर टॅप करून दिल्याच्या नंतर खाली ते एडिट टेक्स्ट आहे त्यावर तुम्हाला टॅप करायचं आहे. तुम्हाला टेक्स्ट जर चेंज करायचं असेल तर तुम्हाला टेक्स्टचा फॉन्ट जर चेंज करायचा असेल तुम्ही ह्याच्यामध्ये कोणता फॉन्ट ॲड करून इथं ओकेवरती क्लिक करायचं आहे. ते कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि तुमच्या हिशोबाने तुमचा जो काही कलर असेल तो कलर ॲड करून थोडंसं बॅक यायचं आहे.
बॅक आल्याच्या नंतर मित्रांनो म्हणजे आपला टेस्ट जो आहे तो अशा प्रकारे दिसून जाईल आणि PNG पण अशा प्रकारे दिसून जाईल इमेज. तर बघू शकता इथे डबल इमेज आहे, काही हरकत नाही मित्रांनो, तुम्हाला डेमोसाठी दाखवलंच आहे. इथे कलर पण मी खाली ऑलरेडी चेंज करून दिलेले आहे, तुम्हाला हे जर पसंत नसतील तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार चेंज करून घ्या. त्यांना परत तुम्हाला थोडंसं पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर बघू शकता 15.5 सेकंद ॲड तिथे यायचं आहे. प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा मित्रांनो जे काय फोटो असते ते एक एक करून सर्व फोटो इथून व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी कशा प्रकारे फोटो ॲड करत आहे. मित्रांनो तुम्हाला फोटो कसे ॲड करायचे हे माहीतच आहे, त्या परत आणि तुम्हाला मित्रांनो इथं दाखवतो. त्यासाठी प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुमचा कोणताही एक इमेज सिलेक्ट करून घ्या मित्रांनो, तिची लेअर पुढच्या बीट पण वाढवायची आहे. वरती 3 डॉट ते क्लिक करून तर फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम खतरनाक विषय हा एडिटिंग आपलं होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसते प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता आपण बघा जो इफेक्ट कॉपी केला होता तो इथे सर्व फोटोला इफेक्ट जो आहे तिथून पेस्ट करून घ्यायचा आहे. तिथे इमेजवरती क्लिक करायचं आहे, ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून इथून एक एक करून इमेजला हा जो इफेक्ट आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे. इथं लास्ट इफेक्टला पण पेस्ट करून घेतो. त्यानंतर मला डायरेक्ट 15.5 सेकंद जवळ यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला मी एक इंकचा इफेक्ट दिलेला आहे 2 सेकंदाचा, ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्याच्या नंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. लाईटरून जाऊन ह्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत इथे लेअरचं ऑप्शन आहे, बघू शकता ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तो कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे, परत त्या लेअरवरती क्लिक करून ते पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. मित्रांनो हीच लेअर आपल्याला पुढं पुढे जे आहे ते पेस्ट करत जायचं आहे. तिथं पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये इन्स्टा यूट्यूबचा तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर मग मोबाईल ट्रान्सफर जाऊन थोडंसं अशा लहान करून तुम्हाला जिथं पाहिजे आहे तिथं तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक यायचं आहे परत तर ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये यायचं, कॉन्ट्रास्टमध्ये ओव्हरले सिलेक्ट करायचं आहे किंवा तुमच्या इथं नॉर्मल जरी ठेवला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असेल तर मित्रांनो तुमच्या इच्छेनुसार जे आहे ते बदल करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर वरती सेटिंग्स आलं, शेअरचं आयकन आहे, त्या शेअरचं आयकॉनवरती टॅप करायचं आहे. टॅप करून दिल्याच्यानंतर तुमचा खाली एक्सपोर्ट नावाचं चिन्ह आहे, ते एक्सपोर्टवरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तुम्ही एक्सपोर्टिंग व्हायला चालू होईल, म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.